गुटख्याची अवैध वाहतूक रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी कारवाई केली जाते, पण आता या गुन्हेगारांनी गुटख्याची वाहतूक करण्यासाठी समृद्धी महामार्गासारख्या हाय स्पीड मार्गाचा वापर करायला सुरुवात केली आहे. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांची ही योजना उधळली गेली आहे. मेहकर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत गुटख्याने भरलेला एक मोठा ट्रक पकडला आहे.
समृद्धी महामार्ग आता फक्त वेगवान प्रवासासाठीच नव्हे तर अवैध धंद्यांसाठी वापरला जात आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. मेहकर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की MH 17 BY 0210 क्रमांकाचा एक मोठा आयशर ट्रक समृद्धी महामार्गावरनं गुटख्याची अवैध वाहतूक करीत आहेत. माहिती मिळताच मेहकरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे ठाणेदार व्यंकटेश्वर आलेवार यांनी तात्काळ एक पथक तयार केले. या पथकाने सापळा रचून हा भरधाव वेगातील आयशर ट्रक समृद्धी महामार्गावरच पकडला. ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये लाखोंच्या किमतीचा गुटखा आढळून आला. पोलिसांनी संपूर्ण गुटखा आणि ट्रक जप्त केला असून तो मेहकर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आला आहे. सध्या पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत. या कारवाईमुळे अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. या कारवाईकडे संपूर्ण परिसरातील नागरिकांचे लक्ष लागून आहे.
पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे एक मोठी अवैध वाहतूक रोखली गेली आहे. मात्र आता या गुटख्याचा मुख्य सूत्रधार कोण आहे, हा माल कुठे जाणार होता आणि या रॅकेटमध्ये कोण कोण सामील आहे याचा तपास करणे पोलिसांपुढे एक मोठे आव्हान आहे.